शहाजीबापूच काम आमच्या तर नाही भाऊ, काय आमच्या गावात नाही काम.
हा, देशमुख येणार बाबासाहेब, त्यांचं काम चांगलं आहे त्यांचं.
गेल्यापर्यंत आमचं तळच भर नाही, खाली 14 गावाला मारलं जीव शहाजी बापू.
वैयक्तिक विकास झाला आहे, म्हणजे टेंडर घ्यायचं आणि स्वतःनं राबवायचं असं झालेलं आहे या 5 वर्षात.
बाबासाहेब देशमुखाचं कार्य चांगलं आहे.
जाळले पाण्याला तिसंगी सोनके लोक पाण्याला पाणी सोडा म्हणून गेले. शहाजीबापानं उत्तर दिले, तिसंगी सोनकवाली तुम्ही इथं पाणी मागायसाठी येऊ नका.
अनिकेत देशमुख माघार घेतील काय?
घेणार की घेणार, जनता त्याला ऐकायला लावणार सगळी.
आमच्या गावात आतापर्यंत निधी दिलेला गणपतराव देशमुखांनी जेवढा निधी दिलाय तेवढा तर निधी आला नाही अजून.
बहिणीला केलं खुश, पण इकडे भाव मेला की जीव भाव काय भाव आणतोय.
त्यासाठी पण योजना काढायला पाहिजे का?
योजना निघेल करल ती देणार आहे, आपल्यातनच देणार आहे योजना, ती देणार आहे कुठं योजना? बरं त्यांच्याजवळ काय नोटा छापणार आहे का ते? आपलंच कुठनं तर गोळा करणार आहे त्यातनंच देणार आहे ती.
नमस्कार, आपल्या सगळ्यांचं AB Marathi न्यूजमध्ये स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीच्या वेळी आपण सातत्यानं AB Marathi न्यूजवरती ग्राउंड रिपोर्ट्स पाहिले, ज्यामध्ये आम्ही ग्राउंड लेवलला उतरून जनमानसांचा कौल नेमका काय होता ते पाहण्याचा प्रयत्न केला. त्या ग्राउंड रिपोर्ट्सला तुम्हीसुद्धा मोठा प्रतिसाद दिलाय. त्याच पार्श्वभूमीवर आगामी विधानसभा निवडणुका ज्या होणार आहेत, ज्या अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपल्या आहेत, त्याच पार्श्वभूमीवर AB Marathi न्यूजची जी टीम आहे ती पुन्हा एकदा सज्ज झाली आहे ग्राउंड रिपोर्ट्स करण्यासाठी. त्याच अनुषंगाने आज मी सांगोला विधानसभा मतदारसंघातील अत्यंत महत्त्वाचं गाव म्हणजे सोनके या गावात आहे. सांगोला विधानसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर इथले विद्यमान आमदार आहेत शहाजीबापू पाटील. आता 2024 म्हणजे आगामी विधानसभा निवडणूक जी आहे त्याच्यासाठी इच्छुक जे उमेदवार आहेत त्यांचा जर विचार केला तर सध्या जे विद्यमान आमदार आहेत शहाजीबापू पाटील ते सुद्धा पुन्हा एकदा निवडणूक लढवण्यासाठी तयार आहेत. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब देशमुख जे आहेत, गणपतराव देशमुख यांचे नातू ते, आणि त्याचबरोबर डॉक्टर अनिकेत देशमुख हे दोघंही पुन्हा म्हणजे उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. त्याचबरोबर यात आणखीन एक भर म्हणून दीपक साळुंखे जे आहेत, ज्यांनी अलीकडेच एक स्टेटमेंट दिलेलं आहे की स्वतः ब्रह्मदेव सुद्धा आले तरी मी ही निवडणूक जी आहे ती लढवणारच आहे. त्यामुळं 4 उमेदवार जे आहेत ते इच्छुक आहेत. त्याच पार्श्वभूमीवर इथल्या जनमानसांना नेमकं काय वाटतंय तेच आपण पाहणार आहोत. नमस्कार काका, काय नाव आहे?
हनुमंत सोपान कोळीकर.
कोण आहे आमदार?
आमदार बाबासाहेब देशमुख.
आत्ताचे विद्यमान
आत्ताचे शहाजीबापू आहेत.
कसं आहे काम?
शहाजीबापूचं काम आमच्या तर नाही भाऊ, काय आमच्या गावात नाही काम.
काम नाही
आमच्या गावात, कामच नाही.
ते म्हणतात की हजारो कोटीमध्ये निधी आणलाय.
निधी आणून कुणाला दिला, कुठे दिला? एक दोघाला देऊन चालतो काय? वैयक्तिक वैयक्तिक चालत नाही ना, गावाचा विकास करायला पाहिजे मग चालतो.
हम्म. आता काय होईल येणाऱ्या निवडणुकीत?
बाबासाहेब आमच्या गावात तर येणार बघा जास्त होय.
येणार. काय वाटतं तुम्हाला? काय बाबासाहेब येणार म्हणते, तुम्हाला काय वाटतंय?
हां हां, देशमुख येणार बाबासाहेब येणार. त्यांचं काम चांगलं आहे त्यांचं.
गावातच आहे की मी
त्यांचं काम चांगलं आहे का नाही तेच होणार.
हम्म.
हे काय खालतं आईला मंदिर,
आता डॉक्टर अनिकेत देशमुख पण इच्छुक आहेत असं म्हणलं जातंय.
आईला देवी मंदिरापाशी.
शेकाप पक्षाचेच आहेत दोघं पण.
कसं आहे, त्यांच्यात कोणतरी मागं सरतं घ्यायला पाहिजे त्यांनी आणि बाबासाहेबांना त्यांनी अनिकेतने बाबासाहेबांना पाठिंबा द्यावा असं माझं मत आहे.
द्यावं.
हां.
नमस्कार.
नमस्कार.
काय विकास झालाय का गावचा?
कशाचा झालाच नाही काय, तळ्यात पाणी सुद्धा सोडलं नाही गेल्या वर्षी.
हम्म. नाही का पाणी?
गेल्या वर्षी सोडलं नव्हतं की मग आता आम्ही गेल्या पहिल्या निवडणुकीला दिलं नाही म्हणजे गेल्या वेळेला आमचं तळच भरलं नाही, खाली 14 गावाला मारलं जीव शहाजी बापू.
हम्म. हम्म.
आणि आता काय शेती
काय शेती आहे काय? हम्म. काय आहे शेतात?
शेतात आहे की ऊस, केळी, टमाटा.
हम्म. आणखीन काही जण आहे तिथं? सगळ्यांनाच विचारणार आहे, सगळ्यांना विचारते की काय आहे नाव?
आप्पासाहेब कोळेकर.
हम्म. काय गावचा विकास झालाय का तुमचा?
गावचा विकास सध्या 5 वर्ष स्टॉपच आहे.
स्टॉप आहे.
वैयक्तिक विकास झाला आहे, म्हणजे टेंडर घ्यायचं आणि स्वतःनं राबवायचं असं झालेलं आहे या 5 वर्षात.
हम्म.
आणि अनिकेतचा आणि ते मगाचा विषय काढला, हाही दोन्ही बी क्वालिफाईड मुलं आहे ते, त्याच्यामुळे तो त्यांचा घरचा विषय आहे, ते वैयक्तिक दोघंजण मिटवतेले का नाही नाही, त्यांनी मिटवावा आणि मिटवलाच पाहिजे, नाहीतर मिटवला तर जनता बी त्यांना माफ करणार नाही.
हम्म. हम्म. मिटवतील असं वाटतंय का तुम्हाला? हम्म.
कोण कोणाच्या बांधिलक्यात नाही.
मला एक प्रश्न विचारायचा आहे. आता तुम्ही बाबासाहेब देशमुख म्हणताय किंवा जे कोणी आहे त्यांचा शेकापचे उमेदवार, आता तुमच्या सांगोला जो विधानसभा मतदारसंघ आहे त्यातनं लोकसभेच्या वेळी निंबाळकरांना 4,500चं लीड गेलंय, मग त्यावेळेस स्थिती वेगळी होती काय? काय होतं?
नाही नाही, त्यावेळेस अशी परिस्थिती होती की एक वातावरण त्यांनी तयार केलं होतं की आम्ही पाणी आणलं, हे आणलं, आणि तो जे खासदार आहे त्यानं सांगोल्यात जरा थोडा कॉन्टॅक्ट ठेवला होता. आम्ही ह्या 14 गावात आहे, आम्ही 14 गावात 7,000 मताचं लीड दिलं आहे घड्याळाला, ह्याला सॉरी तुतारीला, तुतारीला आम्ही या 14 गावात लीड दिलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि विधानसभेला बी आमची 14 गावं लीडमध्ये जाणार.
हम्म.
आणि आमची जी काय ही 10-12 गावं आहे ते आमच्या तलावात पाणी न सुटल्यामुळं आम्ही अतिशय संकटात होतो, त्याच्यातनं आता बाहेर निघलेलो आहे.
हम्म. हम्म. काय आहे शेतात?
शेतात ऊस आहे, केळे आहे,
डाळिंब पण
डाळिंबावर काय अनुदान मिळत नाही, काय नाही, तेल्या रोगानं गेले, फेल गेले ते.
हम्म. ते गेलं.
हां. आणि ह्या 5 वर्षात या काय त्या शासनानं शेतकऱ्याला अनुदान नाही, परत GST लादली ते आपल्या शेतकऱ्यावरच लादली या.
मग काय?
परत कुठले आळीज काय आलं फॉर्म भरून घेते ते कुठलं काय हीच देत नाही ती, काय त्याला म्हणते ते आपलं अनुदान देत नाही ते आणि काय नाही. आणि जी काय पाण्याची पोझिशन अशी आहे की त्यांचं अधिकारी पाण्याच्या नियोजनमध्ये अधिकारी नाहीत, त्याच्यामुळं पाण्याचं वाटप व्यवस्थित होत नाही आणि त्याच्यामुळं हल्ली शेतकरी ह्या 5 वर्षात अतिशय अडचणीत आला आहे. कुठला बी कॅनल असू द्या, उजनीचा असू द्या, वीर भाटघरचा असू द्या, त्यांच्याकडं पूर्ण क्षमतेनं का नियोजन नसल्यामुळं शेतकरी हा पूर्ण अडचणीत आलेला आहे.
आणि
पहिला दुष्काळानं आलेला आहे आणि आता पाण्यानं पिकं चालले ती, या रोगाचा प्रादुर्भाव जादा आहे, खाज्याच्या किमती जादा वाढल्या त्या आहे आणि त्याच्यामुळं शेतकरी हवाला दिला आहे आणि शेतकऱ्याच्या पिकाला किंमत नाही.
आणि घोषणा मात्र करते ते, घोषणा मात्र करते ती, शेतकऱ्यांचा जास्तीत जास्त प्रश्न आम्ही सोडवणार आहे, आम्ही हे करणार आहे, आमचं सरकार कटिबद्ध आहे, असं तसं घोषणा फक्त देते ती.
कारखानदारीचा
प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या कसल्याच ह्याला नाही ती, म्हणजे शेतकऱ्याला मदत म्हणून नाही कुठली शासनाची.
आता योजना बऱ्याच आलेल्या आहेत.
आहेत की ती कुठं लाडकी बहीण कुठं काय हे आपलं तात्पुरतं.
कागदावरच्या योजना
त्याचे मिळालेत की पैसे बायकांना?
हो, बायकांना मिळालीत की.
कशा तर माध्यमातून द्यायचं पैसे, असं
होय होय. हां,
पैसे द्यायचे.
द्यायचं नाही तर तसं द्यायचं.
आजोबा काय वाटतंय,
सरकारचं GST.
काय आधीचा काळ बरा होता का आताचा?
त्यांच्याकडे बोला, मला नाही बोलता येत, बोलता येत नाही.
अहो बोलते की मी त्यांना बी. का हो? शरद पवार कसं वाटतं तर?
चांगले आहेत तुझे.
चांगलं आहे तर.
होय होय.
नमस्कार. काय बाबासाहेब देशमुख म्हणतात, तुम्हाला काय वाटत?
नमस्कार. हां, बाबासाहेब देशमुखवरच आमचा विश्वास आहे.
आता गेल्या वेळेस अनिकेत देशमुख उभे होते.
हा, अनिकेत देशमुख होते, पण बाबासाहेब देशमुखाचं कार्य चांगलं आहे आणि उत्साह चांगला आहे, त्यामुळं बाबासाहेब देशमुखच निवडून.
आणि दीपक साळुंकेबद्दल काय वाटतं?
नाही, दीपक साळुंखे चांगला नेता आहे, पण काम नाही ना.
काम नाही.
हां, काम पाहिजे ना, जनतेला काम दाखवलं तर आहे ना.
अजून काही आहेत नागरिक आपल्यासोबत. नमस्कार.
नमस्कार.
बापूला सहकार्य केलं पाहिजे.
काय वातावरण कसं आहे राजकारणाचं, निवडणुकीचं?
एवढ्या बघ करूया.
आता कशाचं आमदारकीचं?
हा, आमदारकीचं.
हा हा आमदारच काय बाबासाहेब देशमुख. बाबासाहेब
बापू चांगला आहे मला बापू चांगला आहे.
आता शहाजी बापू पाटील फेमस झालेत महाराष्ट्र सोडून देशात सुद्धा, काय वाटतंय मग त्यांचं काय?
नाही, ते काय म्हणजे पक्ष बदलवून ह्या पक्षात त्या पक्षात, त्या माणसावर विश्वास नाही आमचा.
बापू आबत नाही होत, त्यामुळे बापूला
विश्वास नाही.
नाही, एकनिष्ठ माणसं लागते आम्हाला, एकनिष्ठ.
तुम्हाला काय म्हणायचं? एकनिष्ठ. काय
आता सगळ्यांनीच बापूला डावलाय म्हणलं, थोडं एखादा तर बापूला पाहिजे.
हा.
आता विरोधक म्हणतात की गद्दार आहेत, काय एकनिष्ठ पाहिजे म्हणते.
नाही नाही, चांगला आहे बापू, तसं काय
झालाय का विकास, झालाय का गावचा?
विकास होऊ ना, पण माणूस बोलण्यातनं चांगला आहे.
आता समजा बापू जर निवडून आलं तर मुख्यमंत्री म्हणून कुणाला बघताय
मुख्यमंत्री आता बापूचा पक्ष आहे तो एकनाथ शिंदे.
महायुतीमधून? शिंदे, एकनाथ शिंदे, बरोबर.
हा.
इकडं पलीकडं आणखीन काही माणसं आहेत, त्यांना आपण विचारूयात. नमस्कार, निवांत बसलाय?
होय.
काय शेती काय?
शेती आहे की.
काय आहे शेतात?
ऊस.
ऊस आहे का? दर चांगला?
होय.
पाणी आहे का? पाण्याचा प्रश्न लय.
पाणी हाय, पाणी आपल्याला भरपूर आहे.
काय आहे? आमदारांचं काम कसं आहे?
आमदारांचं काम सोनके गावाला शहाजी बापूचं काम काय नाही.
हम्म.
जाळले पाण्याला तिसंगी सोनके लोक पाण्याला पाणी सोडा म्हणून गेले.
हम्म.
शहाजी बापानं उत्तर दिले, तिसंगी सोनकवाली तुम्ही इथं पाणी मागायसाठी येऊ नका.
हम्म.
हे शहाजी बापूचं बोलणं झालं आहे. तर बाबासाहेब देशमुख इथनंच ह्या 22 गावातनं लीड होणार आहे बा.
येणार. काय गणपत आबा देशमुख जेव्हा होते आमदार म्हणून, तो काळ आताचा काळ काय बदल?
ते काळ वेगळा होता, म्हाताऱ्याची कामं होती. आता बाबासाहेब म्हाताऱ्या हातावर हात मारून कामच करणार आहे ना ती बाबासाहेब देशमुख.
बाबासाहेब देशमुख.
होय.
तर या निवडणुकीत मग बाबासाहेब देशमुखकडे असणार आहे का?
बाबासाहेब देशमुख हा 100%.
नाही, बाबासाहेब देशमुख.
तर आणखीन काही इथं नागरिक आहेत. आतापर्यंत जे कौल घेतलाय त्यामध्ये बाबासाहेब देशमुख यांनाच जास्त मतदान होईल असं दिसतंय. नमस्कार, काय चालू आहे? नमस्कार,
नमस्कार.
काय आहे वातावरण गावात?
नमस्कार. काय बिल वाटायचं चालू आहे, वाउचर वाटायचं चंद्रभागेत चालू आहे.
बर, आमदारांचं कसं आहे काम तुमच्या गावात?
हां. आमदारांचं चांगलं आहे, चांगलं आहे. कुठल्या आमदार, कुठल्या आमदाराचं काय आम्हाला कळलं नाही, काय नाही.
ह्यावेळेस काय होईल निवडणुकीत? शहाजी बापू पाटील इथलंच आहे ना तुम्ही?
हां, आम्ही इथलेच आहे, पण तुमची मुलाखत चालू आहे, आम्ही आता आलोय, आम्हाला काय माहिती नाही.
बर बर. काय आता विधानसभा निवडणूक आलेल्या आहेत, काय वाटतंय?
हां, चांगलं आहे,
काय होईल?
होईल की. कबूल होईल.
बाबासाहेब देशमुख कवर नाही कसं आहे आणि आता शांत आणि शांत स्वभाव माणूस आहे तो आणि सगळ्यांना समजून घेणारा आणि लहानपणापासून म्हाताऱ्या वर्षापर्यंत सगळ्याला म्हणजे सगळे विचारपूस करणारा आणि चांगला नेता आहे.
बर, तुम्ही हम्म, हम्म, हम्म. आता शेकाप मधून दोघंही नातू जे आहे ते इच्छुक आहेत उमेदवार.
नाही नाही, एक बाबासाहेब उभा राहणार तेव्हा.
अनिकेत देशमुख माघार घेतील काय?
घेणार की घेणार, जनता त्याला ऐकायला लावणार सगळी.
हं. हम्म.
जनतेने ऐकलं त्यांनी घेतलं तर त्यांचं सगळं कल्याण होणार आहे, चांगलं होणार आहे, नाही काय नाही.
हम्म. सध्याचं राजकारण बघता काय वाटतंय? काय सध्याची राजकारणाची स्थिती बघितल्यावर काय वाटतंय तुम्हाला?
राजकारणाचे काय सगळं हेच झालंय आता, उलट सुलट होऊन बसलंय आता. म्हणजे राजकारण म्हणून काय राहिलंच नाही आता, पहिल्यासारखं राहिलं नाही.
शहाजी बापूंचं काम कसं आहे?
शहाजी बापूंचं आमच्यात तर काय काम नाही, चालू स्थितीला काहीच नाही.
अजून आमच्या गावात आमदार निधी नाही काय.
आमच्या गावात आतापर्यंत निधी दिलेला गणपतराव देशमुखांनी जेवढा निधी दिलाय तेवढा तर निधी आला नाही अजून.
आला नाही.
नाही आता
आणि हे जे म्हणतायत की हजारो कोटी रुपयांचा निधी आणलाय, मग त्याचं काय वाटतंय?
ती कागदावरच आहे ती सगळी. हां, कागदावरच आहे सगळी.
बाबासाहेब देशमुख यांना साथ असणार आहे तुमची.
100% असणार.
काय वाटते तुम्हाला, काय वाटते ते बाबासाहेब देशमुख? नाही, मी घेते.
तू नुसतं बोल की. काय नाही, एक नंबर आहे.
काय नाही, बाबासाहेबांना आमचा पाठिंबा राहील. पूर्ण गाव आमचं वनवे होईल बाबासाहेबांच्या बाबतीत, कारण शहाजी बापूंचा आम्हाच्या गावाला काय असा परिचय नाही. आमदार झाल्यापासून कधी गाव भेट नाही, काय नाही, काय नाही. इथून गावातून दररोज सकाळ संध्याकाळ जातात, पण कधी 5 मिनिटं म्हणून शहाजी बापू सोनकीमध्ये थांबलेले नाहीत, कधी कोणाच्या कार्यक्रमाला नाहीत, काय नाहीत. बाबासाहेब कुठेही कोणाचा गोरगरिबाचा
कुठं पण बाबासाहेब असतात, कुठल्याही कार्यक्रमाला कोणी पण बोलवू द्या, सगळीकडे असतात ओनली बाबासाहेब.
जनमानसात मिसळतात म्हणून कॉन्टॅक्ट चांगला.
काय असू द्या, बोलू द्या, माझाच भात आहे ती, नातोय माझा, पण मी बोलतो. आबासाहेब कोणाचा परकाचा पदा नातो आहे का नाही, तर त्यात काय करू आम्ही सहकार्य कोणी आमच्या टिचिंग संस्थेत आम्ही सहकार्य करणार, आमचे बाबासाहेब डॉक्टर त्याला देणार, आज त्याला मत देणार, आम्ही कुठं देत नाही.
त्यालाच मतदान.
तुम्ही असू द्या, आता येईल तुम्ही आभारी, आम्ही आमचं नातं आहे. परकाचा कोण आहे, रुक्मिणा कोण आहे?
बरं, बाबासाहेब देशमुखांना तुमचं मतदान आहे. चालेल चालेल. नमस्कार, काय वाटते बाबासाहेब देशमुख म्हणतायत ते, तुम्हाला तुमचं काय मत आहे?
बाबासाहेब.
बाबासाहेब देशमुख काम कशी झाले ती गावात विकास?
येणं जाणं संपर्क चांगला आहे.
शहाजी बापूंचं काम
काय थांबत बी नाही. पाण्या बाबतीत बी तसं, सगळ्या बाबतीत बापूच कामच नाही गावात काय.
आणखीन काही नागरिक आहेत आपल्यासोबत. नमस्कार आजोबा, निवांत? काय वार कसं आहे निवडणुकीचं तुमच्या गावात?
आता अजून त्यांच्या जागा फिक्स होतोवरच काय सांगायचं.
तरी चर्चा तर असतील की काय तर गावात.
आता आम्ही काय शरद पवाराची माणसं आहे,
महाविकास आघाडी.
त्यांचा कोण उमेदवार राहील त्याच्याकडेच आम्ही थांबणार.
कसं आहे विद्यमान आमदार आहेत शहाजी बापू पाटील, त्यांचं काय काम आहे?
आता त्याने आमच्या गावाला कुठलं कामच केलेलं नाही, काहीच केलं नाही. गेल्या वेळेला आमचा तलाव जाणून बुजून भरला नाही, आमची आपदा उठवली बापून.
आता पलीकडं काही आम्ही प्रतिक्रिया घेतल्या, त्यामध्ये बाबासाहेब देशमुख जे आहेत त्यांना साथ देणार असं म्हणतायत, शेकापचे जे आहेत. मग तुमचं काय म्हणणं आहे?
असं सर्वांचंच मत आहे.
नाही, म्हणजे चांगलं संपर्क आहे का बाबासाहेब देशमुखांचा माणसांमध्ये?
हो हो, चांगलं आहे. ते आमच्या पाहुणीच आहे ती. हो, ती संगीचा भाचाच आहे.
आजोबा नमस्कार.
तर इथं आणखीन काही माणसं अगदी निवांत बसलेली आहेत. नमस्कार. काय चहा का निवांत बसलाय? काय आहे वारं निवडणुकीचं, काय म्हणतंय तुमच्या गावात? बोला तुम्ही, बोला, मी त्यांच्याकडे जाते परत.
गुरुजी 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 बोला. नाही बोल.
काम कसं आहे विद्यमान आमदार जे आहेत शहाजीबापू पाटील, त्यांचं काम कसं आहे? बोला तुम्ही, बोल.
ते माझे क्लासमेट आहेत एवढं सांगतो, बाकी हा काम माझ्या बाबतीत चांगलंच आहे की मॅडम.
क्लासमेट आहे, पण काम कसं आहे? तुमच्या बाबतीत चांगलं आहे, गावाच्या बाबतीत?
हा हा. नाही नाही नाही, माझा क्लासमेट आहे एवढंच सांगू शकतो मॅडम.
आजोबा काय वाटतंय?
त्यांच्याकडे जाऊ.
त्यांच्याकडे जाते. काय झालेत का विकास कामं झालेत का गावची?
कशाची विकास काम होती ती मॅडम? तळ्याला पाणी नाही. विकास आमच्या गावात नाही दिला असं चालला असतं, आम्हाला तळ्याला पाणी दिलं म्हणजे विकास आहे. पाणी दिलं नाही, कोणीच दिलं नाही आम्हाला पाणी.
म्हणजे आधीपासून जी ओळख आहे दुष्काळग्रस्त भाग म्हणून, मग त्यात काय हिरवगार आलं नाही काय?
अहो तळ्यात पाणी सोडायला लागले, सोडू दिलं नाही. दुसरीकडे ते 4 आणि 5 फाटा सोडला. आम्हाला पाणी नाही. आमच्या गावाचं मत काय होतं की आमचं तळं भरलं की आम्हाला बाकीचा विकास सुद्धा लागत नव्हता. बाकी जे ते अपघात होती, पण पाणी मूळ म्हणजे पाण्याचा प्रश्न आमचा.
पाणी, जे पाणीचा प्रश्न सोडवल, मग आता काय वाटतं कोण सोडवल?
आम्ही पहिल्यांदा सांगितलं होतं खासदारकीला, ह्याला खासदारकीला सांगितलं, जो कोणी पाणी आमच्या तळ्यात सोडल त्याला पूर्ण अख्खं गाव एका मतानं एका दिलानं एक जण कोणी मत शिक्का मारा म्हणून सांगितलं, कोणी झालं नाही. पण
आता काय वाटतंय मग? आता आमदारकीच्या निवडणुका आहेत त्या, काय वाटतंय म्हणजे कोण उमेदवार? शेकापचे आहेत बाबासाहेब देशमुख, दीपक आबा साळुंके पण उभं राहायचं म्हणते.
पहिलं अहो सगळे जरी उभं राहिले तर आता त्यांचं कसं कसं नियोजन झालंय, कोण अर्ज काढतंय, कोण उभं राहतंय, कोण कोणच्या पक्षातला हे आम्हाला माहित आहे का अजून? नाही ना,
अजून ठरलं नाही म्हणायचं. काय वाटतंय तुम्हाला?
आम्हाला काय, बाबासाहेब देशमुख, आमचा पूर्ण पाठिंबा त्यांना असतो.
पाठिंबा आहे. सध्या आता महाराष्ट्रात मग काय स्थिती कशी वाटते राजकारणाची? म्हणजे महायुती म्हणते योजनेवर योजना ज्या आहेत ते दाखवायला लागलेत, लाडकी बहीण योजना असेल, काय वाटतं याच्याबद्दल?
स्थिती काय नाही, लाडकी बहीण आहे, ठराविक आहे, तात्पुरती झालेली आहे.
काय काय
फसवं काम आहे हो. एक जण इकडून बहिणीला द्यायचं आणि भावाच्या आईला भावाला जीव मारायला नरड दाबायचं असलं काम आहे.
आता अकाउंटवर आलेत की महिलांच्या,
अहो बहिणीला आलं की बहिणीला केलं खुश, पण इकडे भाव मेला की जीव. भावाला काय भाव आणतोय नाही.
त्यासाठी पण योजना काढायला पाहिजे काय?
योजना निघेल करल ती देणार आहे, आपल्यातनच देणार आहे योजना, ती देणार आहे कुठली योजना?
बरं, त्यांच्याजवळ काय नोटा छापणार आहे का ते? आपलंच कुठनं तर गोळा करणार आहे आणि त्यातनंच देणार आहे ती.
पण आता ज्या बहिणी ज्या आहेत त्या तर खुश झालेत, मग मतदानावर काय फरक पडेल का त्याचा?
बहिणी खुश झाल्या की तसा फरक पडत असतोय. शेवटी बहीण कोणाला ऐकते? नवऱ्याच ऐकते का भावाचं?
नवरे.
बहीण कोणाला ऐकते? कुणाला ऐकते? नवऱ्याच ऐकत असते का तर ते नांदायचं असते. त्यात 1,500 आलं तर ते या प्रपंचाला घालवणार आहे ना. त्यापेक्षा मुलांच्या शिक्षणाचं, ते बायाच्या सुविधा, गॅस पीस असलं काय तर सुविधा काढा घेऊ. नुसत्या म्हणजे पैसे देऊन पैसा राहतो का? ते का वस्तू पाहिजे, प्रापंचिक जे काय वस्तू लागते ती दिली पाहिजे.
काय नोकऱ्या आहेत का गावातल्या मुलांना?
हाय, नोकरी आहे ते पण आहेत की, नोकरी आहेत की चांगली. होय.
आणखीन काही जण आहेत तिथे.
ए लागा, चहा द्या की नाही आपण? आणा की नाही?
नको नको चहा. काय आहे?
आम्हाला पे.
तुमचं म्हणणं काय आहे?
सांगा की, सांगा की.
तर तुमच्या सगळ्यांचा कौल एकच आहे चर्चा करून.
एकच.
बोला बोला, काय शरद पवारांबद्दल काय वाटतंय?
येणार.
फडणवीस बद्दल काय वाटतं तुम्हाला?
फडणवीस बद्दल काय आहे?
तुमचं काय अडचण असली तर तीच
आपल्या आता ती अडचण दूर करणार आहे का आपली?
करते.
नाही.
मग ते अडचण काय
शरद पवार.
तुम्हाला काय वाटतं? थांबा इकडून. तुम्हाला काय वाटतंय?
बाबासाहेब देशमुख.
नाही, फडणवीसांबद्दल काय वाटतं?
फडणवीस नाही, फडणवीस नाही, शरद पवार.
शरद पवार.
हम्म.
फडणवीसांचं राजकारण कसं वाटतंय?
चांगलं नाही राजकारण त्यांचं. फुलव राजकारण चालू पुरतं बघतंय.
एकनिष्ठ आहे तुम्ही. झाली तुमची बैठ. बोलू द्या त्यांना. काय म्हणायचं?
शरद पवार चांगला माणूस आहे सगळ्यात.
शरद पवार चांगले.
सगळ्यात.
आजोबा नमस्कार. काय आहे? गावात हवा कुणाची आहे?
हं?
हवा कुणाची आहे? आमदारकीच निवडणूक आली आता.
हा निवडणूक
आमदारची शरद पवारची.
शरद पवार नाही, आपलं बाबासाहेब चांगले.
आपले बाबासाहेब बाबासाहेब देशमुख यांची हवा जास्त आहे
हा काय हा
हा.
आमच्या गावात, सोनके गावात.
संपती
हां, आम्ही त्यांना, हां, त्यांची हवा म्हणजे त्यांनी आमच्यासाठी भरपूर प्रेम दिले आहे, त्यामुळं आमचं मन चांगलं त्यांच्याकडे आहे.
का हवा त्यांची का जास्त आहे?
काय शाहजहां पण काय केलं नाही,
हां हां, त्यांनी काय करायचे, आमच्याकडे आलेच नाही ते, तर आम्ही काय बोलू?
काय केलं? पाणी खाली सोडा तर बंद
त्यांनी आमच्याकडे आलेच
आता तुमचं
वरच केले.
नाही ते.
शहाजी बापू लय फेमस आहे ते की काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल.
नाही काय काय नाही,
ते ज्या त्या, ऐका, ज्या त्या गावात असेल त्याची झाडे प्रेम, आमच्या गावात प्रेम नाही त्यांचं.
त्याच्या त्या गावात नाही, त्याचं प्रेम नाही आमच्याकडे.
हं, हं.
काय?
बापूंनी काय म्हणायचे, ह्याला घेऊन या, त्याला घेऊन या. आज आम्हाला कुठला रस्ता दिला नाही, कुठला निधी दिला नाही आम्हाला, आणि ह्यांना घेऊन या, त्यांना घेऊन या. त्यामुळं आम्ही काय शहाजी बापू नाराजच आहे आम्ही. आम्हाला काहीच दिलं नाही शहाजी बापू. आम्ही गेल्या वर्षी गणपतराव देशमुख यांच्या नातूच्या विरोधात आम्ही मतदान केलेलं आहे.
गेल्या वर्षी आदरणीय प्रशांत मालकांनी सांगितल्यामुळं. आणि ह्या वर्षी आम्हाला त्यांनी निधीच काय दिला नाही, कुठला रस्ता दिला नाही, काय नाही, त्यामुळं आम्ही त्यांच्या आमदार म्हणून नाराज आहे ना.
आता गेल्या वेळेस दीपक साळुंके जे होते त्यांनी पण पाठिंबा दिला होता त्यांना, शहाजीबापू पाटलांना. तर आता ते पण निवडणूक लढवायचं चाललंय त्यांचं, मग त्याचा काय फटका आहे बसेल काय त्यांना?
दीपक आबा उभा राहिल्यावर शहाजी बापूंना फटका बसणारच की. आणि बाबासाहेब देशमुख निवडून येतील ना दीपक आबा उभा राहिले.
मतं विभागली जातील.
हा, मतं विभागली जातील आणि बाबासाहेब देशमुख आमदार म्हणून विधानसभेत जातील.
काही नाही, काहीच नाहीत काम.
आधीपासून आम्ही ऐकतोय की सांगोला जो विधानसभा मतदारसंघ आहे दुष्काळी भाग आहे, मग अजूनही हा पाण्याचा प्रश्न मिटला नाही काय?
नाही, गेल्या वर्षी तर जाणून बुजून भरलं नाही आमचं.
जाणून बुजून?
हो, जाणून बुजून. आता वड्याला पाणी सोडलं त्यांनी, जे सध्या शासन करतात त्यांनी वड्याला पाणी सोडलं.
पिकांचं नुकसान?
ते काय फार मोठं नुकसान झालं.
अनुदान मिळालं
नाही, काय काय अनुदान नाही, काय काहीच नाही.
मग यावेळेस काय होईल?
त्यावेळी बाबासाहेब.
काय काम कसं वाटतंय त्यांचं बाबासाहेब देशमुख?
चांगलं आहे, नवीन नेतृत्व आहे, एकदम चांगलं काम आहे.
गणपतराव देशमुख सारखं काय त्यांची सावली वाटते?
हो, त्यांची सावली वाटते आम्हाला.
आता शेकापचे आता हे दोन्ही डॉक्टर बाबासाहेब देशमुख असतील, डॉक्टर अनिकेत देशमुख असतील, दोघांमध्ये होईल का काय?
नाही, ते मिटेल, मिटेल, 100% मिटेल.
मिटेल असं म्हणताय. तर अशा काही आपण प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत. अर्थातच या काही ज्या प्रतिक्रिया आहेत त्या प्रातिनिधिक स्वरूपाच्या आहेत. हा संपूर्ण सोनके गावाचा कौल नाही आहे.